नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमध्ये टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये 4 जणांचा जळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज बुधवारी सकाळी हिंजवडी परिसरातील फेज 1मध्ये टेम्पो ट्रॅव्हलला भीषण आग लागली होती. या भीषण आगीमध्ये ट्रॅव्हलमध्ये असणाऱ्या 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला. 4 जण आतमध्ये कसे अडकले असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत आहे. दुर्दैवी घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. टेम्पो ट्रॅव्हलला सकाळी अचानक आग लागली. आतमध्ये बसलेल्या 4 प्रवाशांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. आज सकाळी 8 वाजता हिंजवडी येथे ही घटना दुर्दैवी दुर्घटना घडली आहे. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. दुर्घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांकडून पंचनामा करण्यात आला आहे. हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलला आग लागल्याचं समजताच एकच खळबळ उडाली. आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. आगीमध्ये होरपळून 4 जणांचा मृत्यू झाला. चारही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले आहेत.